मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मित्रांनो एक वैयक्तिक व्हिडिओ घेऊन मी तुमच्या सोबत आलेलो आहो. बघा, शिक्षक भरती दोन हजार बावीस पासून तुमचा आणि माझा परिचय झालेला आहे, पण वैयक्तिक परिचय नसल्यामुळे आज असं वाटलंय की तुम्हाला एक माझा जो काही वैयक्तिक परिचय आहे तो द्यायचा आहे. तर माझी आपल्याला एक विनंती राहील की हा व्हिडिओ आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघावा. मी प्राध्यापक वासनकर मित्र, M S C mathematics B Ed केलेलं आहे आणि वीस सात एकोणीसशे ब्याण्णव ला ज्युनियर कॉलेजला गणित विषय शिकवत, म्हणजे वीस सात एकोणीसशे ब्याण्णव पासून कनिष्ठ महाविद्यालयाला गणित विषय शिकवलेला आहे. आणि गणित विषय शिकवत असताना ग्रामीण भागामधल्या विद्यार्थ्याला कोणत्या अडचणी येतात, त्या अडचणीला म्हणजे त्या अडचणीवर मात करून, कारण आपला पेशा हा शिक्षकी पेशा आहे मित्र. आणि शिक्षकी पेशामध्ये कसं असते माहित आहे का, की आम्ही असं मानतोय बघा, शाळा ही एक मंदिर आहे, विद्यार्थी आपलं दैवत आहे आणि आम्ही सर्व शिक्षक बांधव पुजारी आहोत. त्या दृष्टिकोनातून आपल्याला आपल्या शाळेमध्ये वर्क करायचं असते. बघा, हे वर्क करत असताना काय होतं माहित आहे का, की आपल्याला सतत म्हणजे जेव्हापासून आपण या शिक्षकी पेशामध्ये उतरलो तर शेवटपर्यंत स्वतःला एक विद्यार्थी समजायचं असते. एवढा आपल्याला सतत आपल्या विषयाचा अभ्यास करावा लागतो. कारण कसं आहे की विषयामध्ये अभ्यासक्रम बदलत जातात, बदलत गेल्यानंतर नवनवीन त्याच्यामध्ये युनिट्स येतात आणि त्याचा आपल्याला अभ्यास करावा लागतो. म्हणून माझं असं मत आहे की शिक्षक आपले जे बांधव आहेत ते सुरुवातीपासून शेवटपर्यंत विद्यार्थीच असतात. मग आता मी सुद्धा स्वतःला एक विद्यार्थी समजलेला आहे आणि विद्यार्थी समजून मी आतापर्यंत पाच बुक्स पब्लिश केलेले आहेत मित्र. मॅथमॅटिक्सचे पाच बुक्स जे पब्लिश केलेले आहेत. आणि त्याचं एक विशेष आहे, माझं वर्क जरी ज्युनियर कॉलेजला असेल तरी मी इंजिनिअरिंगचे बुक्स सुद्धा पब्लिश केलेले आहेत. आणि एक आहे, आपण जर जिद्द ठेवली तर मग आपल्याला कुठेही बघा, आपण कुठल्याही क्षेत्रामध्ये उतरा, आपल्याला त्या संधीचं सोनं करता आलं पाहिजे, असं माझं एक वैयक्तिक मत आहे.
मग मी काय केलं आहे माहित आहे का, जरी ज्युनियर कॉलेजला मी शिकवत होतो तरीही मी इंजिनिअरिंगचे सुद्धा तीन बुक्स आतापर्यंत मॅथमॅटिक्सचे काढलेले आहेत आणि साध्या आणि सोप्या भाषेमध्ये जे काही इंजिनिअरिंगचे विद्यार्थी आहेत त्यांना समजतील अशा भाषेमध्ये ते काढलेले आहेत. त्यामुळे त्या बुक्सला मला प्रतिसाद सुद्धा छान मिळालेला आहे. आणि मी जिद्द कायम ठेवल्यामुळे मला त्या बुक्सला, माझ्या इंजिनिअरिंगच्या बुक्सला I S B N number, ज्याला आपण इंटरनॅशनल स्टँडर्ड बुक नंबर म्हणतो, तो सुद्धा मला मिळवता आला, हे लक्षात घ्या. त्यामुळे आज रोजी माझ्या नावाने आपण जर सर्च केले तर माझे जे बुक्स आहेत ते अमेझॉनवर सुद्धा उपलब्ध आहेत. मी अमेझॉन पर्यंत ते बुक्स दिलेले आहेत. त्यामुळे हे कशाचं प्रतीक आहे, तर सुरुवातीपासून शेवटपर्यंत जो आपला विषय आहे त्या विषयाचा अभ्यास करत राहणे, त्या विषयामध्ये जे काही नवनवीन येत राहते ते आपल्याला म्हणजे त्याला घ्यायचं आणि ते घेऊन त्याच्याविषयी आपल्याला काही नवनवीन आणखी तयार करता येते का, हे सुद्धा महत्वाचं आहे याच्यामध्ये. तर मी जे बुक्स मित्र हो म्हणजे लिहिलेले आहेत, प्रिंट सुद्धा केलेले आहेत, त्या बुक्सचे जे काही कव्हर पेजेस आहेत ते मी तुमच्यापर्यंत आज शेअर करणार आहे. कारण कसं आहे की मी आपल्याला शिक्षक भरतीविषयी म्हणा, माझे गणिताचे काही व्हिडिओ असतात याच्याविषयी आपण व्हिडिओमधून फार मोठी चर्चा केलेली आहे. मग तुम्हाला हे सुद्धा माहित असलं पाहिजे की मी हे चर्चा करतोय म्हणजे माझं कार्य काय आहे. कारण मी एकतीस वर्ष, वयाचे एकतीस वर्ष शिक्षकी पेशामध्ये ज्युनियर लेक्चरर म्हणून घालवलेले आहेत आणि मला रिटायर व्हायला आता जस्ट पाच महिने झालेले आहेत. एकतीस जुलै दोन हजार तेवीस ला माझी रिटायरमेंट झालेली आहे आणि रिटायरमेंट नंतर सुद्धा मला या शिक्षण क्षेत्रामध्ये आवड आहे. म्हणून त्या दृष्टिकोनातून मी युट्यूबच्या माध्यमातून बरेचसे शिक्षक भरतीविषयी म्हणा, गणिताच्या काही हे आहेत प्रॉब्लेम्स असतात विद्यार्थ्याच्या दृष्टिकोनातून, विद्यार्थ्याला मॅथमॅटिक्स कसं आवडेल या दृष्टिकोनातून माझा सतत प्रयत्न सुरू असतो. तर मी एक आता स्क्रीन आपल्यापर्यंत शेअर करतोय आणि माझं जे वर्क आहे ते वर्क तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा मी प्रयत्न करतो. मी काय केलेलं आहे शिक्षक वेशामध्ये, म्हणजे शिकवायचं तर करीच, कारण काय माझ्या विषयाचा रिझल्ट, माझा गणित विषय आहे, पण तरीही मी प्रत्येक वर्षी शंभर टक्के निकाल माझ्या कॉलेजमध्ये माझ्या विषयाचा लावलेला आहे. त्याचा मला अभिमान आहे, सार्थ अभिमान आहे मित्र. कारण शेवटी कसं असते की प्रत्येक विद्यार्थी आपला आहे आणि त्या विद्यार्थ्याच्या अडचणी जाणून आपल्याला त्याविषयीचं अध्यापन करावं लागतं. प्रत्येक विद्यार्थ्याची बुद्धिमत्ता भिन्न भिन्न असते, तर भिन्न भिन्न असणारे जे काही विद्यार्थी आहेत बुद्धिमत्तेचे, त्यांच्याशी समरस होऊन आपल्याला काय आहे ते अध्यापन करावं लागते. तर मी आता हा एक स्क्रीन शेअर केलेला आहे बघा. याच्यामध्ये माझं पहिलं जे बुक्स पब्लिश झालेलं आहे ते engineering mathematics first for B E first year साठी मी पब्लिश केलेलं आहे. दुसरं माझं जे बुक्स आहे ते engineering mathematics second for B E first year second semester साठी आहे. त्याच्यानंतर engineering mathematics third for B E second year all branches साठी मी काढलेला आहे. याला जेवढ्या काही बीईच्या ब्रांचेस असतात, जे काही समजा सिव्हिल असेल, मेकॅनिकल असेल, E M E N T C असेल, सर्व ब्रँचला ही चालते engineering mathematics third. आणि या बुकचे एक वैशिष्ट्य आहे मित्र, याच्यामध्ये प्रत्येक प्रॉब्लेमचं सोल्युशन एका सिम्पल मेथडने मी दिलेलं आहे. त्याच्या पुढे mathematics part first for class twelve science, वर्ग बारावीसाठी जे महाराष्ट्र स्टेट बोर्ड आहे त्याचं पार्ट फर्स्ट हे सुद्धा मी पब्लिश केलेलं आहे. पुढे मी mathematics part second for class twelve science हेही पब्लिश केलेलं आहे. त्यानंतर एक mathematics key point, म्हणजे जे मुलं जेईई देतात किंवा M H T C E T देतात त्यांना शॉर्टकट मेथडनी मॅथमॅटिक्सचा कसा अभ्यास करावा, कोणते फॉर्म्युल्याचा त्याचं त्याच्यामध्ये यूज होतो, त्या फॉर्म्युल्याचा एक आपण जो म्हणू मॅथमॅटिक्सचा समरी मी त्याच्यामध्ये कलेक्ट केलेला आहे आणि त्याला म्हटलेलं आहे मी mathematics key point. की म्हणजे चावी. आपण जर हे बुक्स जर विद्यार्थ्यांनी जवळ ठेवलं आणि या मॅथमॅटिक्स की पॉइंटचा जर समजा त्यांनी वापर केला तर त्याला मॅथमॅटिक्स फार काही जड जाईल असं मला वाटत नाही. चला तर आता एक एक बुक्सचं आपण फ्रंट पेज इथे मी स्कॅन करून घेतलेलं आहे बघा. हे माझं पहिलं बुक्स आहे जे मी पब्लिश केलेलं आहे, फर्स्ट नंबरचं बुक्स मॅथमॅटिक्सचं, ते आहे इंजिनिअरिंग मॅथमॅटिक्स फर्स्ट. आणि हे मॉडेल सोल्युशन आहे, model solutions of university papers. जे काही युनिव्हर्सिटीचे पेपर्स असतात त्याच्यामध्ये जे प्रॉब्लेम्स, जे क्वेश्चन्स विचारलेले आहेत त्या कम्प्लीट क्वेश्चनचं सोल्युशन याच्यामध्ये मी दिलेलं आहे. आणि हे B E first year for all branches, B E first year साठी आहे आणि सर्व ब्रँचेससाठी हे बुक्स माझ्याकडे सध्या अवेलेबल आहे. आणि हे जर विद्यार्थ्यांनी बुक्स बुक्स जर वापरलं तर मला नाही वाटत त्याचा मॅथमॅटिक्स विषय हा बॅक येईल म्हणून. इतकं सुंदर याच्यामध्ये आम्ही ड्राफ्टिंग केलेलं आहे. आणि एक विशेष आहे, एररलेस आहे, याच्यामध्ये कुठल्याच प्रकारची मिस्टेक येत नाही, कारण टायपिंग सुद्धा मी स्वतः करतोय, त्यामुळे एररलेस बुक्स आहे हे. आणि या, या बुकचं नाव आहे इंजिनिअरिंग मॅथमॅटिक्स फर्स्ट. प्रत्येक प्रॉब्लेमचं याच्यामध्ये सोल्युशन आहे. त्याच्यामध्ये अनसॉल्ड प्रॉब्लेम एक नाही, जे काही थेरम्स असतील त्याचं प्रूफ आपण दिलेलं आहे. आणि एक साध्या आणि सोप्या मेथडमध्ये इंजिनिअरिंगच्या पोरांना फार काही कठीण जाऊ नये हा याच्या मागचा माझा उद्देश आहे मित्र. याला मला I S B N number मिळालेला आहे, इंटरनॅशनल स्टँडर्ड बुक नंबर म्हणतो आपण त्याला, तो सुद्धा मिळालेला आहे. इथं ऑथरचं नाव आहे professor P D Wasankar, M S C mathematics B Ed.
हे माझं फर्स्ट नंबरचं मी बुक्स पब्लिश केलेलं आहे. पुढलं बुक्स बघा, हे सुद्धा एररलेस आहे. बीई फर्स्ट इयरला ऑल ब्रँचेस साठी आहे. इंजिनिअरिंग मॅथमॅटिक्स सेकंड हे बुक्स आपण दुसऱ्या नंबरचं पब्लिश केलेलं आहे. इथं माझं ऑथर म्हणून नाव लिहिलं आहे प्रोफेसर पी डी वसनकर आणि हे अमेझॉनवर सुद्धा उपलब्ध आहेत. आणि जेही काही इंजिनिअरिंगचे विद्यार्थी आहेत त्यांना जर असं वाटत असेल की मॅथमॅटिक्स आपल्याला थोडंसं टफ जाते तर त्यांनी हे बुक्स अवश्य वापरावे. त्यांनी जर माझा मेल आहे Wasankar Prakash at the rate Gmail dot com यावर जर रिक्वेस्ट पाठवली तर आपण बाय पोस्ट सुद्धा हे बुक्स पाठवण्याची आपल्याकडे व्यवस्था आहे. इंजिनिअरिंगचे पण आहे आणि बोर्डाचे पण आहे. हे इंजिनिअरिंग मॅथमॅटिक्स सेकंड आहे. त्याच्यानंतर कुठलं जे बुक्स मी पब्लिश केलेलं आहे मित्र ते सुद्धा एररलेस आहे. For B E second year all branches आहे. सेमिस्टर थर्ड साठी आपण बीईच्या हे पब्लिश केलेलं आहे. आणि हे जे बुक्स आहे हे आहे इंजिनिअरिंग mathematics third आहे. कुठलं? Engineering mathematics third second इयरला, बी सेकंड इयरला. याच्यामध्ये सर्वच्या सर्व प्रॉब्लेमचं मी सोल्युशन्स दिलेलं आहे. असे हे तीन बुक्स आपण इंजिनिअरिंगचे पब्लिश केलेले आहेत. Engineering mathematics first, engineering mathematics second आणि engineering mathematics third असे तीन बुक्स आहेत. याच्यामध्ये अनसॉल्ड प्रॉब्लेम एकही नाही, कम्प्लीट सोल्युशन्स आहे. आतापर्यंत जेवढे काहीतरी क्वेश्चन पेपरमध्ये आलेले प्रॉब्लेम आहे प्लस आणखी काही इम्पॉर्टंट प्रॉब्लेम्स आपल्याला वाटतात असं सगळ्या प्रॉब्लेमचं याच्यामध्ये मी सोल्युशन्स दिलेलं आहे. त्यामुळे मी आतापर्यंत बघितलेलं आहे, तुम्ही कुठल्याही युनिव्हर्सिटीचा पेपर असेल त्याच्यामधले जे क्वेश्चन्स आहेत ते नाईन्टी फाईव्ह पर्सेंट या बुक्स मधले असतात, याच्या बाहेरचे बिलकुल अजिबातही येत नाही. एवढं चांगलं हे दोन तीन पुस्तक आहेत एवढे चांगले, आणि याची सगळं मी स्वतः केलेलं आहे, त्यामुळे हे एररलेस आहेत. इंजिनिअरिंग mathematics third आहे. पुढं पुढलं जे बुक्स आहे Model Solutions of Maharashtra State Board book, जे काही महाराष्ट्र स्टेट बोर्डाचं पुस्तक आहे त्याचं कम्प्लीट सोल्युशन्स मी mathematics and statistics part first मध्ये केलेलं आहे. याला सुद्धा मला I S B N number मिळालेला आहे, इंटरनॅशनल स्टँडर्ड बुक नंबर मी घेतलेला आहे. हे बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. ज्याही विद्यार्थ्यांना असं वाटत असेल की बारावीचं मॅथमॅटिक्स आपल्याला टिपिकल जाते त्या विद्यार्थ्यांनी हे बुक्स वापरावे. याच्यामध्ये कम्प्लीट सोल्युशन्स बोर्डाच्या बुक्स दिलेलं आहे. असं हे बारावीसाठी काढलेलं मॅथमॅटिक्स पार्ट फर्स्ट बुक्स आहे. पुढलं मी आणखी एक काढलेलं आहे Model Solutions of Board book mathematics part second काढलेला आहे.
याच्यामध्ये सुद्धा जे मॅथमॅटिक्सचं सेकंड नंबरचं जे बुक्स आहे बारावीचं, त्याचं कम्प्लीट सोल्युशन्स दिलेलं आहे. थेरम सुद्धा सिम्पल मेथडनी आपण याच्यामध्ये प्रूव्ह करून दिलेले आहे, तर जेणेकरून जो काही विद्यार्थी म्हणजे असं त्याला म्हणू आपण बॉटम मधला विद्यार्थी आहे त्याला सुद्धा हे समजलं पाहिजे, अशा दृष्टिकोनातून आपण हे बुक्स बनवलेले आहेत मित्रांनो. आणि हे बारावीसाठी काढलेलं बुक्स आहे. त्यानंतर आपण शेवटी घेतलेलं आहे की या mathematics key point काढलेला आहे. या mathematics key point मध्ये जेवढे काही स्टँडर्ड रिझल्ट असतात मॅथमॅटिक्स मध्ये त्याचा यूज असतो, त्याचा शॉर्टकट्स मेथडसाठी यूज आहे. जे काही मल्टिपल चॉईसचे क्वेश्चन्स आपल्याला सॉल्व्ह करायचे असतात त्याच्यासाठी त्याचा यूज आहे. असं हे mathematics key point ज्याला आम्ही पॉकेट डायरी म्हणतो, विद्यार्थ्यांनी आपल्या पॉकेटमध्ये ठेवायची. वर्गामध्ये जेव्हा त्याला क्लासमध्ये सुरू असताना प्रश्न विचारले जातात, काही फॉर्म्युले जर विचारले तर ते पाहून सांगायचे. पाहून सांगितलं म्हणजे आपण नेहमी नेहमी त्याला जर बघितलं तर ते आपल्या डोक्यामध्ये राहते. आपण एकदा पाठ केलं आणि त्याला जर आपण बघितलंच नाही तर आपल्या डोक्यामधून ते निघून जाते. आणि याच्या आम्ही आमच्या विद्यार्थ्यांवर फार मोठे मी प्रयोग केलेले आहेत, हे सक्सेस झालेले आहेत. त्यामुळे माझ्या कॉलेजचा निकाल शंभर टक्के मॅथमॅटिक्सचा लागत होता. एकही विद्यार्थी त्याच्यामध्ये मॅथमॅटिक्समध्ये फेल होत नव्हता. अशी ही mathematics key point आहे. याच्यामध्ये आठवीपासून रिझल्ट आपण कलेक्ट केलेले आहेत मॅथमॅटिक्सचे, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. त्यामुळे ही जी की पॉइंट्स आहे ही इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये सुद्धा चालते, कारण जे काही बेसिक मॅथमॅटिक्स आहे ते याच्यामध्ये पूर्ण आपण या की पॉइंट्स मध्ये दिलेलं आहे. तर असा माझं शैक्षणिक क्षेत्रामधलं काम आपल्यापर्यंत मला पोचायचं होतं. कारण कसं आहे की आपण माझे व्हिडिओ बघताय, पण मी काय केलेलं आहे, माझं कार्य काय आहे हे आपल्यापर्यंत पोहोचवणं हे मला एक गरजेचं वाटलं, म्हणून मी त्यासाठी आजचा हा व्हिडिओ बनवला आहे आणि हा व्हिडिओ आपल्या सेवेशी सादर करीत आहे. मला अपेक्षा आहे की माझं कार्य आपल्याला आवडेल. आवडलं तर त्याला लाईक करा आणि आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण याच्यावर मॅथमॅटिक्सचे जे काही विद्यार्थी असतील म्हणजे अकरावी बारावीमध्ये त्यांच्यासाठी सुद्धा बरेचसे माझे व्हिडिओ याच्यामध्ये असतात. इंजिनिअरिंगचे नाहीत, कारण काही इंजिनिअरिंगचे प्रॉब्लेम मोठे आहेत आणि त्याचे एवढं मोठं सोल्युशन्स इथं टाकणं ते थोडंसं कठीण जाते आहे. म्हणून आपण बारावीपर्यंतचे मॅथमॅटिक्सचे काही दहावीचे पण आपण मॅथमॅटिक्सचे जे काही इम्पॉर्टंट युनिट्स असतात त्याच्यावरचे व्हिडिओ आपण याच्यामध्ये टाकत राहतो या युट्यूबवर. या माझ्या युट्यूबचं चॅनलचं नाव आहे mathematics by professor Prakash Wasankar.
आपण या यूट्यूबला अवश्य व्हिजिट द्या आणि आपल्याला जर हे बुक्स पाहिजे असतील तर माझा मेल आहे, त्या मेलवर आपण रिक्वेस्ट पाठवू शकता, Wasankar Prakash at the rate Gmail dot com. Spelling इथं आहे याच्यावर W A S N K R Prakash, सगळं स्मॉल घ्यायचं, P R A K S H at the rate Gmail dot com. आपण ऑनलाईन पेमेंट जरी केलं आहे तरी आपल्याला बाय पोस्ट तुमचा ॲड्रेस जर पाठवला मेलवर तर आपण पाठवण्याची पोस्टाने तुमच्या घरपोच बुक्स हे पाठवतोय. तर असे काही इंजिनिअरिंगचे विद्यार्थी असतील, काही बारावीचे, अकरावी बारावीचे विद्यार्थी असतील, त्यांनी या बुकचा अवश्य फायदा घ्यावा. आणि शंभर टक्के गॅरंटी आहे, तुम्ही जर हे बुक्स व्यवस्थित याचं जर समजा तुम्ही प्रिपरेशन्स केलं तर तुम्हाला जेईई मध्ये म्हणा, त्याच्यानंतर तुमचं M H T C E T Maharashtra state बोर्डमध्ये याच्यामधले काही बरेचसे युनिट आहेत, त्याच्यामध्ये तुमचा तुम्हाला चांगलाच याचा फायदा होऊ शकतो. तर ठीक आहे, हा हा एक वैयक्तिक व्हिडिओ आज मी टाकलेला आहे. बरेच दिवसाची इच्छा होती, तो आज मी आपल्या सेवेशी सादर केलेला आहे. धन्यवाद.